नमस्कार, आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि छान माझी देवपूजा करून झालेली आहे, बघू शकता. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवे महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. छान अशी माझी देवपूजा करून झालेली आहे, बघू शकता. आणि आज स्वामी खूप आनंदी आहे, बघा चेहऱ्यावरती किती प्रसन्न चेहरा स्वामींचा दिसत आहे. आणि मी आज स्वामींना घातलेले आहे येलो कलरचे कपडे, जे की स्वामींचा आवडता कलर आहे. छान पूजा करून झालेली आहे आणि आता आपण बनवणार आहोत स्वामींना आवडणारे बेसनाचे लाडू. तर इथे मी घेतलेला आहे तूप, काजू घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे छान काजू. आणि इथे घेतलेलं आहे आपण एक वाटी चण्याचं पीठ आणि कमी गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पीठ कसं भाजले हे समजण्यासाठी तुम्ही बघू शकता, आता पिठाचा गोळा आहे आणि जेव्हा पीठ भाजायला सुरुवात होईल तेव्हा तूप हे आपोआप पिठापासून वेगळं व्हायला सुरुवात होईल. अगदी कमी गॅसवरती आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. आणि जास्तच ब्राऊन झालं तर खूप डार्क कलर येतो लाडूला, त्याच्यामुळे आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि नंतर बघायचं आहे आपण याचा रंग अजून थोडासा चेंज होणार आहे. आणि आता आपण याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे आणि परत थंड होण्यासाठी ठेवायचं आहे, कारण जास्त घट्ट झाल्यानंतर साखर त्याच्यामध्ये मिक्स होणार नाही. आणि इथे ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकून छान मिक्स करून घेतलेले आहे. आपण याच्यामध्ये टाकायचे आहे वेलची पावडर आणि छान मिक्स करून सेट होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि बघू शकता एका अर्धा तास थंड झाल्यानंतर आपलं जे लाडूचं बॅटर आहे ते छान असं घट्ट झालेलं आहे. म्हणजे आपण छान लाडू त्याचे वळू शकतो, बांधू शकतो लाडू त्याचे.
हे बघा, पूर्ण घट्ट झालेला आहे. छान लाडू आपल्याला बांधता येतील. तयार झालेले आहे आपले बेसनाचे लाडू. चला तर मी आज तुम्हाला घेऊन जात आहे स्वामींच्या केंद्रामध्ये. चला. पाया.